नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की मी काय बोलते आणि फोटोमध्ये काय दिसतंय, थंबनेलला तर असं वेगळं वाटत होतं, मग नक्की काय झालं हा प्रश्न पडलेला आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की वल्लरी आणि त्याचबरोबर लावण्याने जे कांड केलेलं असतं ते कांड आता समोर आलेलं असतं आणि त्यांचं जे कांड आहे त्यामुळंच आता इकडे आजीने गुरुजींना बोलवलेलं आहे. म्हणजे आजीला अशी भीती वाटायला लागलेली असते की काय झालं असेल नक्की, सगळं ठीक तर असेल ना, माझ्या नातवाच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नसेल ना, असं आजीच्या मनात सुरू झालेलं असतं. म्हणून आजी म्हणते की अविनाश, अरे एक काम कर, तू गुरुजींना बोलावून घे, मला गुरुजींशी बोलायचं आहे, असे आजी सांगू लागते. तेव्हा मात्र मामा म्हणतो की हो. आणि मग ईश्वरीच्या आईला फोन करून ईश्वरीची पत्रिका मागवायला सांगतो. मग ईश्वरीच्या आईला फोन केला जातो, त्यांना पत्रिका मागितली जाते आणि मग ईश्वरीची आई पत्रिका देते. आणि मग आजीने त्या दोन पत्रिका जेव्हा गुरुजींना दाखवलेल्या असतात तेव्हा गुरुजींनी जे काही सांगितलेलं आहे त्यामुळं आजी मात्र जाम खुश झालेली आहे. आजीच्या मनात ज्या शंका कुशंका आलेल्या आहेत त्या सगळ्याचं निरसन झालेलं आहे आणि आजीसाठी ही गोष्ट खूप आनंदाची झालेली असते. कारण या सगळ्यामुळं आजीला भीती वाटत असते की माझ्या चिंटूच्या जीवाला धोका तर नाही आहे ना, माझ्या चिंटूला काही प्रॉब्लेम तर येणार नाही आहे ना. ही जी भीती आजीच्या मनात असते ती सगळी निघून गेलेली असते. कारण आजीला माहिती आहे की आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका छान जुळते. तर हे सगळं कशा पद्धतीनं होणार आहे, नक्की काय घडणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे लावण्य आता पूजेसाठी आलेले आहे, म्हणजे देवी बसणार आहे, घट बसणार आहेत, म्हणून ती आता आलेली असते ती राजा शिर्केंच्या घरी. मग लावण्य आल्यामुळं वल्लरीला मात्र खूप आनंद झालेला असतो, अगदी आनंदाला तिला उधाण आलेलं असतं. आणि मग दोघीजणी मिळून आता कांड करायचं ठरवतात. एकतर ईश्वरीने पूजा केली पाहिजे, ईश्वरीने घटस्थापना केली पाहिजे, यासाठी अर्णवच्या आईकडून ईश्वरीला कौल मिळालेला असतो. म्हणजेच ह्यांनी कौल मागितलेला असतो तेव्हा मात्र समोर येतं ते म्हणजेच की काहीही झालं तरीही आता ही पूजा करणार आहे ते म्हणजेच ईश्वरीने केली पाहिजे, म्हणजेच राजा शिर्केंची जी सून आहे तिनं ही पूजा केली पाहिजे असं आलेलं आहे. त्यामुळं आता ईश्वरी ही पूजा करायला तयार होते. मग आता ईश्वरी तयार होत असते, अर्णव तयार होत असतो, लावण्य आलेली असते, त्याचबरोबर अंजली, मामा सगळेजण छान असे तयार होऊन बसलेले असतात आणि अर्णव आणि ईश्वरीची वाट बघत असतात. अजून अर्णव ईश्वरी का नाहीत आले म्हणून ते थांबलेले असतात. मग अर्णव आणि ईश्वरी यायचे आहेत तोपर्यंत या दोघींच्या डोक्यात कांड सुरू होतं.
काही झालं तरीही आपण काहीतरी करूया, कारण ही ईश्वरी जी आहे ना ती खूप नाटकं करायला लागलेली आहे, तिला खूप उधाण आलेलं आहे. आणि त्याहीपेक्षा अर्णव प्रत्येक वेळेस ईश्वरीची बाजू घेतो, तिच्या पाठीशी उभा राहतो, तिला काय हवं नको ते पाहतो, त्याला जे काय आहे ते सगळं तिच्यासाठीच करायचं असतं, असं हे मामीचं बोलणं चाललेलं असतं. लावण्या म्हणते की त्या ईश्वरीने माझा अर्णव माझ्यापासून खेचून घेतलेला आहे, तिला मी सोडणार नाही, मला आता काहीतरी करावं लागणार आहे. हा विचार आता लावण्याच्या डोक्यात सुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळं लावण्या त्याच पद्धतीने विचार करत असते. तर इकडे ईश्वरी आणि अर्णव, ईश्वरी छान तयार होत असते, अर्णव तिथे असतो, ईश्वरीला काय हवं नको ते पाहतो. पण ना प्रेक्षकांनो, सध्या मला अर्णवचं जे वागणं आहे ना ते खूप छान वाटत आहे. त्याला माहिती आहे ईश्वरी चिडणार आहे, कांगावा करणार आहे, रागवणार आहे, फक्त सोडून द्यायचं, काही करायचं नाही, जे काय घडतंय त्याची मजा बघायची आणि शांत राहायचं, मस्त राहायचं असं अर्णव करत असतो. इकडे ईश्वरी काहीही बोलू दे, कशीही वागू दे, अर्णवने एकच ठरवलेलं आहे की आपण मात्र शांत राहायचं, तिला काहीच बोलायचं नाही, तिला जे काय करायचं आहे ना ते करू दे, स्वतःला त्रास नाही करून घ्यायचा, एवढं मात्र ठरवलेलं असतं. आणि त्याच पद्धतीने गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर, तू तयार झालेली आहेस ना, मग चल घरी, सगळे खाली वाट बघत आहेत, अंजलीताई पण सगळ्यांनाच बोलावत आहे, असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीची नाटकं वेगळीच असतात. ईश्वरी वेड्यासारखी तर वागतच असते, हे तर आपल्याला माहितीच आहे. तिला कधी काय होईल आणि कधी कशाची हुकी येईल ना काही सांगू शकत नाही. फक्त तिला एवढंच माहिती आहे की अर्णवला त्रास द्यायचा, अर्णवशी चुकीच्या पद्धतीने वागायचा, अर्णवला त्रास द्यायचा, अर्णवशी अगदी उद्धटपणे वागायचं, हे मात्र तिने ठरवलेलंच असतं आणि तसंच ती वागत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो, काय झालं आता? तो हेअर ड्रायर जो आहे त्याचा शॉक तिला लागलेला असतो आणि म्हणूनच तिला धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते की जाणून बुजून तुम्ही त्रास देत आहात. ईश्वरी मनातून म्हणत असते की आज मी ही पूजा करायला तयार झाले ते फक्त आणि फक्त अर्णव सरांच्या आईमुळं. अर्णव सरांच्या आईने कौल दिला, आता मला इथून पुढं या घरची सून म्हणून या घरासाठी जी कर्तव्य आहेत ती सगळी पार पाडायची आहेत, कारण याच्यामध्ये काहीच दोष नाही आहे. हे सगळं जे काही घडत आहे ना याच्यामध्ये कोणाचा काहीच दोष नाही आहे, मग असं का? हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरीच्या बाबतीत आता विचार चालू असतो. तेव्हा अर्णव मनातल्या मनात म्हणत असतो की मिस इंदोर, तुला माहीत नाही आहे तू काय करतेस ते या घरासाठी, कारण माझ्या तर मनात तू होतीस, पण आत्ता ह्या सध्या जे काही घडत आहे त्याच्यामुळं मात्र मला खरंच खूप छान वाटत आहे. मिस इंदोर, ह्या गोष्टी फक्त आणि फक्त तुझ्यामुळंच होऊ शकतात, असं अर्णव बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे वल्लरी म्हणत असते की चला आल्या महाराणी.
कसं आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांनी थांबायचं आहे. परंतु इकडे आता लावण्य आणि वल्लरी यांचा प्लॅन ठरलेला असतो. आज ईश्वरीची वाट लावायची आहे. ईश्वरीला जे काही वाटतं ना नेहमी, जो काही तिचा कांगावा चाललेला असतो ना, त्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आज उद्ध्वस्त करायच्या आहेत आणि त्या ईश्वरीला ह्या ओल्ड लेडीने घराबाहेर हकललंच पाहिजे, असं करायचं आहे असं तिचं चाललेलं असतं. मग तिने वल्लरीने लावण्याला फोन करून ऑलरेडी या सगळ्या गोष्टींची कल्पना दिलेली असते. म्हणून तर लावण्या फुल तयारीने आलेली असते. तिने मुद्दामहून एक गोष्ट केलेली असते आणि ती म्हणजेच की तिने काहीही गरज नसताना ते एक लिक्विड आणलेलं असतं आणि आरतीसाठी आता कापूर तर लागणार असतोच, म्हणून हे सगळं घडत असतं. मग ते लिक्विड जे आणलेलं असतं त्या लिक्विडमध्ये त्यांना काहीतरी मिक्स करायचं. ते लिक्विड जे आहे ते कापरामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे एक स्फोटक तयार होईल तिथं, अशा पद्धतीने त्यांचं चाललेलं असतं. आणि मग ते स्फोटक तयार होण्यासाठी त्या दोघीजणीही तयारी करत असतात. मग कापराची जी डब्बी असते ती आणली जाते. म्हणजे ज्या पद्धतीने आता अर्णव पूजेला उभा राहणार आहे आणि ईश्वरीला चटका लागला पाहिजे, आणि जर ईश्वरीला चटका लागला नाही तर कांगावा करायचा हे ठरलेलं आहे, म्हणून त्या दोघींनी तयारी केलेली असते. त्या कापरामध्ये ते लिक्विड टाकलेलं असतं आणि आता तो कापुराची डब्बी जी आहे ती पुन्हा आणून जागच्या जागी ठेवलेली असते. का तर म्हणे ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत ना त्या ईश्वरी या घरात आल्यामुळं घडत आहेत असं त्यांना दाखवायचं आहे आणि म्हणूनच हे सगळं केलं जात असतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव त्याचबरोबर घरातले सगळेजण आता पूजेसाठी तयार झालेले असतात. मग ईश्वरीच्या हस्ते ही पूजा करायची आहे. मग ईश्वरी आता घटस्थापना जी आहे ईश्वरी आणि अर्णव करतात, दोघंही आरती करायला घेतात आणि नेमकं त्याच वेळेस तो कापूर जो आहे तो तिथे टाकला जातो आणि तो स्फोटकासारखा पेट घेतो आणि सगळ्यांना धक्का बसतो. त्याचवेळी तिथं ईश्वरी असते. अर्णवला ईश्वरीची काळजी वाटायला लागलेली असते. हे सगळं अशा पद्धतीने घडायला नको होतं असं अर्णवला वाटत असतं, परंतु जे घडणार आहे ते आहे. इथे आजीला हेच हवं होतं ना, आजीलाही वाटत असतं. आणि मग अर्णव ती आग विझवतो आणि त्याचबरोबर तेव्हा मात्र अर्णव ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो आणि ईश्वरीला त्रास होणार असतो. तेव्हा अर्णवने स्वतःच्या हाताने ती आग विझवलेली असते आणि तेव्हा मात्र तिथे आजी सगळेजण असतात, चिंटूला काय झालं का, चिंटूला काय झालं का. आणि मग सगळं ईश्वरी म्हणते, ईश्वरी तिथं असते, अर्णव असतो, त्याचबरोबर लगेचच बोलत असते. अंजली तिथं असते, अर्णव तू ठीक आहेस ना? अर्णव म्हणतो हो ठीक आहे मी, त्या कापरामध्ये काय होतं मला नाही माहिती, पण मामा म्हणतात की याआधी पण आपण तोच कापूर वापरतो, याआधी कधीच असं झालेलं नाही आहे, मग आताच का असं झालेलं आहे, हा प्रश्न मामालाही पडलेला असतो. तेव्हा लावण्य आणि वल्लरीकडे मामा पाहत असतात. मामा म्हणत असतात की नक्कीच या दोघींचंच कारस्थान असणार आहे.
आणि मग त्या दोघींकडे ते पाहत आहेत. आजी म्हणत असते की काय झालं हे सगळं? ईश्वरी आणि अर्णव वरती रूममध्ये येतात. ईश्वरीने मलम घेतलेला असतो आणि तो मलम अर्णवच्या हातावरती ती लावत असते आणि त्याचबरोबर फुंकरसुद्धा मारत असते. इकडे आता वल्लरी काही शांत बसत नाही, कारण वल्लरीला आता शांत बसून कसं चालेल? कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आजीला सांगितल्या पाहिजेत. तिला ईश्वरीला घरातून बाहेर तर काढायचं आहे ना, त्यासाठी तर हे सगळं चाललेलं असतं. मग वल्लरी आजीकडे येते आणि आजीला म्हणू लागते की आई, तुमच्या लक्षात येते का हे सगळं का झालं आहे? मला सांगा, सात्विका ताईंनी जरी कौल दिलेला असला तरीही तुमच्या लक्षात येते का गोष्ट आई? मग तेव्हा आजी म्हणते, काय झालं वल्लरी, तुला काय बोलायचं आहे बोल बरं. तेव्हा वल्लरी म्हणू लागते की आई, तुम्ही विचार करा ना, सात्विका ताईंनी कौल दिला हे सगळं मला मान्य आहे, परंतु गोष्टी तुमच्या लक्षात येत आहेत का? नेमकं पूजेच्या वेळेस बघितलं ना कशी आग लागली, जर आपल्या अर्णवला काय झालं असतं तर मला ना कळतच नाही आहे, असं आजीला ती सांगू लागते. तेव्हा आजी म्हणत असते की हो गं, मला पण टेन्शन आलं आहे, खरं तर मला काळजी वाटायला लागली आहे चिंटूची. इकडे ईश्वरी अर्णवला हे करत असते, मलम लावत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मी सिंदूर, तुला माहिती आहे का कसं वाटतंय ते? सध्या ना मला असं वाटत असतंय की हे सगळं जे काय आहे ना हे अशा पद्धतीनं झालेलं होतं, कारण मला असं वाटतंय की ड्रॅगन जणू आग ओकतोय असं अर्णव बोलत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय पण काय बोलताय हो तुम्ही? तेव्हा ईश्वरीला तो पुन्हा म्हणू लागतो की हां, पण गारगार लागतंय हं, असंही तो आवर्जून सांगू लागतो. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते आणि पुन्हा प्रेमाने फुंकर मारते. इकडे आजी टेन्शनमध्ये असते. वल्लरीने तिला सांगितलेलं असतं की बघा आई, आपल्याला विचार करावा लागणार आहे, काही होणार तर नाही आहे ना, असं तिने मुद्दामहून डोक्यात भरवायला सुरुवात केलेली असते. तेव्हा आजी म्हणते की काय होईल आता? मला काय वाटते, ईश्वरी आणि त्याचबरोबर ती मुलगी आणि अर्णव या दोघांच्या बाबतीत विचार करावा लागणार आहे. आजी म्हणतात की ठीक आहे, मी बघते. मग आजी अविनाशला बोलावून घेतात, म्हणजे मामाला. मामाला बोलवल्यानंतर आजी म्हणत असतात की अविनाश, एक काम कर माझं, उद्या गुरुजींना घेऊन ये आणि त्या मुलीच्या घरी जा आणि तिची पत्रिका घेऊन ये. एकदा का ती आपण दाखवली की पुढच्या गोष्टी क्लिअर होतील, असं आजीने सांगितलेलं असतं. मग मामा आता ईश्वरीच्या घरी जातात, ईश्वरीची पत्रिका मागतात. त्याचबरोबर इकडे ते गुरुजींकडे जातात, गुरुजींना ती पत्रिका देतात आणि गुरुजींना घेऊन येतात. आता मामा जेव्हा गुरुजींना घेऊन आलेले असतात तेव्हा वल्लरी आणि लावण्याला काहीच माहीत नसतं की काय झालेलं आहे. आता त्यांचा बॉम्ब तर त्यांची वाट लागणार असते, पण त्यांना आनंद होतो, चला आता गुरुजी सांगणार की हे या मुलीमुळेच झालेलं आहे, या मुलीमुळेच हा अपशकून झालेला आहे, हे सगळं असं मिळेल असं त्यांना वाटत असतं. म्हणून त्या दोघीही खुश झालेल्या असतात. मग आजी विचारते गुरुजींना, काल ना पूजेच्या वेळेस अचानक कापराने पेट घेतला, आणि म्हणजे चिंटूला भाजलेलं आहे हाताला, असं सुद्धा आजी सांगत असते. तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात की हो, मला पत्रिका मिळालेली आहे, मी पाहतो नक्की काय झालेलं आहे, असं गुरुजी विचार करत असतात, सांगत असतात. अंजली, मामा सगळेजण तिथं असतात. मग गुरुजींनी आता पत्रिका पाहायला घेतलेली असते आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका असते. अर्णवची पत्रिका तिथं असते. गुरुजी पहिलं ईश्वरीची पत्रिका हातात घेतात आणि ती पाहतात. तेव्हा मात्र इकडे गुरुजी सांगतात की या पत्रिकेमध्ये काहीच दोष नाही आहे. मग अर्णवची पत्रिका घेतात, ती पाहू लागतात आणि त्यानंतर इकडे अर्णव ईश्वरी दोघंही खाली आलेले असतात. तोपर्यंत अर्णवला काहीच माहीत नसतं की हे सगळं काय झालेलं आहे. हे आजी आणि मामाने ठरवलेलं असतं. एवढंच काय, मामाने ह्यावेळेस ठरवलेलं असतं की कोणाला काही कळूही द्यायचं नाही आहे. जोपर्यंत गुरुजी घरी येत नाहीत ना तोपर्यंत कोणाला काही कळू द्यायचं नाही, कारण वल्लरी कशी आहे ना ते मामाला चांगलंच माहिती असतं. म्हणून तर मामाने हा निर्णय घेतलेला असतो. त्याचबरोबर ईश्वरी मात्र तिथं असते आणि ईश्वरीला काळजी वाटत असते की चुकीचं तर काही घडणार नाही आहे ना, अशी भीती तिच्या मनात वाटत असते. तेव्हा मात्र मामा आजी सगळेजण आहेत, गुरुजी तिथं बसलेले असतात आणि गुरुजी सांगू लागतात की अजिबात काळजी करायची गरज नाही आहे. आजपर्यंत अशी पत्रिका मी बघितली नव्हती, 36च्या 36 गुण जुळलेले आहेत. तेव्हा आजी म्हणते काय सांगताय तुम्ही, तुम्हाला मागच्या वेळेस मी हीच पत्रिका दाखवली होती, तेव्हा तर तुम्ही सांगितलं होतं की हे लग्न नाही झालं पाहिजे, जर हे लग्न झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा गुरुजी म्हणतात की ही पत्रिका नव्हती तुम्ही त्यावेळेस दिलेली मला, ती वेगळी पत्रिका होती. मी आत्ता तुम्हाला सांगतोय ना की ही पत्रिका जी आहे ना ती खरंच लाखात एक पत्रिका आहे. यांचं जर लग्न झालं तर खूप चांगलं होणार आहे, ज्याचा विचारही कोणी करू शकत नाहीये, असं गुरुजी सांगत असतात. आणि आता मात्र धक्का बसलेला असतो तो म्हणजे आजीला. आजीला कळायचं बंद होतं, हे सगळं काय घडतंय असा विचार आजी करू लागते. तेव्हा मात्र इकडे गुरुजींच्या समोर या गोष्टी घडत असतात आणि मग आजी म्हणत असते की काय झाले नक्की, हे असं का सांगितलं जातंय, म्हणून आजी पाहू लागते. तर इकडे आजी म्हणते की खरंच गुरुजी तुम्ही खरं सांगताय? तेव्हा गुरुजी सांगत असतात की हो, मी अगदी खरं सांगत आहे. तुम्हाला तर माहिती आहे इतक्या दिवसांची विद्या आहे माझी, एवढी तपश्चर्या केलेली आहे, तुम्हाला शंका आहे का? तेव्हा आजी म्हणते तसं नाही, मागच्या वेळेस मी तुम्हाला हीच पत्रिका दिली होती, त्याच मुलीची पत्रिका होती. खरं तर तेव्हा मला तिचं आणि चिंटूचं लग्न जमवायचं होतं, असं आजी सांगत असते. तेव्हा गुरुजी म्हणत असतात की काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे, असं गुरुजींनी स्वतः सांगितलेलं असतं आणि सगळं चांगलं घडणार आहे, तुमच्या घरी ती लक्ष्मीच्या पावलांनी आलेली आहे, असं सुद्धा गुरुजींनी सांगितलंय. अर्णव आणि ईश्वरी पाहतच राहतात. मग आजी ईश्वरीच्या जवळ येते आणि ईश्वरीला म्हणते की ईश्वरी, मला आधीपासूनच तू अर्णवसाठी हवी होती, पण पत्रिकेमध्ये खूप मोठा दोष होता गं. मी जेव्हा पत्रिका बघितली तेव्हा मला धक्का बसला आणि मी लावण्याला सुद्धा अर्णवची बायको म्हणून स्वीकारत होते ना, कारण त्यांची पत्रिका व्यवस्थित जुळलेली होती.
आता तुला माहीत नाही आहे अर्णवच्या वडिलांच्या बाबतीतलं, कारण माझ्या सात्विकाचं आयुष्य बर्बाद झालेलं होतं म्हणून मला काळजी वाटत होती, असं आजी सांगत असते. तेव्हा मात्र ईश्वरी ऐकत असते. आजी म्हणत असते की ईश्वरी, माझं चुकलं, मी काहीही विचार न करता तुझ्यावरती आरोप केलेले आहेत, असं आजी ईश्वरीला सांगत असते आणि जणू ईश्वरीची माफी मागायला सुरुवात करते. ईश्वरी म्हणते की आजी, हे हात माफी मागण्यासाठी नाही आहेत, तुम्ही फक्त आम्हाला आशीर्वाद द्यायचा आणि मार्गदर्शन करत राहायचं. तुम्ही माफी वगैरे अजिबात मागायची नाही, कारण या गोष्टी ज्या आहेत त्या नाहीच शोभत, असं ईश्वरी आजीला सांगत असते. आजी पण ईश्वरीकडे पाहत असते. तेव्हा मात्र आजीलाही छान वाटलेलं असतं आणि फायनली अर्णव आणि ईश्वरी या दोघांचाही संसार सुखाचा होणार आहे या गोष्टीची जाणीव आजीला सुद्धा झालेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.